मानिनीला दाखवायला लागलीस का? अगं कितीही झालं तरी तिची मुलं आहेत ती, त्यांचीच बाजू घेणार आहे आणि आपण धमाका करून हा पुरावा दाखवायचा. इतकी घाई करायची काही गरज नाही आहे. संयम ठेव जरा. मी काहीतरी प्लॅन करणार आहे, कारण पार्थला मी माझं केल्याशिवाय राहणारच नाही, असं ती म्हणत असते. मग आता वसू म्हणते की तुझं बरोबर आहे का रम्या, तुला पार्थला मिळवायचे म्हणून हा सगळा घाट घालत आहेस ना? पण मला असं वाटलं होतं की आपण घरातलं वातावरण आजच बिघडून टाकूया, म्हणून मला घाई लागली होती की एकदाच काव्याचे डिवोर्स पेपर मानिनीने पाहिले तर ती घरातून हकलवेल ना काव्याला, म्हणून चाललं होतं माझं. रम्या म्हणते नाही आई, तसं होणार नाही आहे, अशक्य आहे ते, मी बघ आता बरोबर करते. तर पुढे आता मानिनी आणि विक्रम तिथे बसलेले असतात डायनिंग टेबलवर. तितक्या जीवा येतो आणि म्हणतो की आज हम लोग, म्हणजे असं हिंदीमधून तो बोलतो की हम जा रे सवारी करणे. तेव्हा आता लगेच मानिनी विचारतात की कुठे आणि कधी कोणासोबत? तेव्हा तो म्हणतो की माझी ड्रीम गर्ल. मग आता मानिनीला असं वाटतं की याची कोणी मैत्रीण असेल. त्या म्हणतात की हो का, तू म्हणजे मैत्रिणीबरोबर चाललाय का लाँग ड्राईव्हला? अच्छा, काय नाव रे तिचं, कुठे असते ती? तेव्हा जीवा म्हणतो की हे काय रूममध्ये आहे ना. मग आता अरे नंदिनीला मैत्रीण म्हणजे ही मैत्रीण आहे का तुझी? जीवा म्हणतो हो, बायको मैत्रीणच असते ना. मग आता तो निघून जातो. त्याच वेळेला एक विक्रम तिथे येतात. मग आता विक्रम म्हणतात काय गं मानिनी, काय झालं? तेव्हा त्या म्हणतात की कुठे काय झालं, आपले मुलं गेले आज. तेव्हा आता विक्रम म्हणतात की काय झालं, आपले घोडे कुठे गेले घोडे? आता घोडे म्हटल्यानंतर मानिनी म्हणतात की गेले तळ्यावर पाणी प्यायला. मग त्यांना जरा आनंदच होतो. ते म्हणतात की घरात आज खूपच शांतता आहे. मग मानिनी म्हणते बघा मिथून गेले त्यांच्या मित्राच्या मुलाच्या लग्नासाठी, तर आता ह्या दोनही जोड्या गेलेल्या आहेत लाँग ड्राईव्हला आणि वसू असेल तिच्या रूममध्ये. मग विक्रम म्हणतात की हो का, आपल्या घरात पहिल्यांदाच काहीतरी बदल होत चालला आहे ना मानिनी, नाही म्हणजे आपल्या दोन्ही मुलांच्या जोड्या आज पहिल्यांदा अशा बाहेर गेलेल्या आहेत, तेव्हा जरा वातावरण बदलायला लागलं असं वाटत नाही का तुला? मानिनी म्हणते मला तर आनंदच आहे, मी तर कधीपासून ह्याच गोष्टीची वाट पाहते की कधी एकदाच्या ह्या जोड्या अशा एकत्र येत आहे आणि आज मला खरंच मनापासून खूपच आनंद झालेला आहे. तर आता तितक्यात फोन वाजतो आणि गुरुजींचा फोन असतो. आता मानिनी म्हणते की अहो गुरुजींचा फोन आला आहे, एक मिनटं हां. मग आता गुरुजी सांगतात की मानिनी अगं तू काय म्हणाली होतीस की सत्यनारायण पूजा करणार आहेस ना घरी, मी काय म्हणतो उद्याचा चांगला मुहूर्त आहे, उद्याच पूजा आटपून टाक. त्यावर मानिनी म्हणते काय, अहो अजून कशात काही नाही, तयारी नाही, मुलांना विचारलेलं नाही आहे आणि उद्याच पूजा. मग आता बरं ठीक आहे ते असं म्हणतात. तर विक्रम म्हणतात की माने मानिनी अगं स्वतःच काय निर्णय घेतेस, सत्यनारायण पूजा करायची आहे असं फक्त आपण एक इच्छा सांगत होतो, पण त्याचा अर्थ असा नाही होत ना की लगेच उद्याच व्हायला पाहिजे. मुलांना विचारलेलं नाही आहे, मुलांचे मीटिंग्स असतात, जॉब असतो आणि लगेच आपण निर्णय कसा काय द्यायचा? थांब जरा आपण विचार करून सांगू, लगेच होकार कशाला देतेस? त्यावर गुरुजी म्हणतात की बघ मानिनी, तू होकार दे किंवा नकार दे, पण मी तर तुला चांगला सल्ला देते की ही पूजा उद्याच व्हायला पाहिजे, कारण उद्या दुपारनंतर कोर्ट कचेरी, तंटावाद, भांडण विवाद हे काही कराय क केलं तर खूप महागात पडणार आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा वाईट एनर्जी तुमच्या घरावर पडली असं ते म्हणू लागतात. मग आता मानिनीला जरा टेन्शन येतं आणि त्या फोन ठेवून देतात आणि विक्रमला सांगतात की काय हो, काय होणार आहे आपल्या घरात, कारण गुरुजी काहीतरी अकस्मित होणार म्हणताय आणि ही पूजा उद्याच करायचं म्हणत आहे, तेव्हा आता मुलांना आपल्याला कसं तरी तयार करावंच लागेल.
असं म्हणून ते आता टेन्शनमध्येच असतात. त्याच वेळेला वसू तिथे येते आणि म्हणते की काय रे, काय झालं, तुम्ही दोघं काय बोलताय? तेव्हा आता मिथुन काका पण तिथे येतात आणि मग आता दोघंही विचारतात की काय झालंय. मग मानिनी म्हणते की अहो काय नाही, गुरुजींचा फोन आला होता, ते म्हणते की उद्या सत्यनारायण पूजा करायची. त्यावर वसू लगेच म्हणते की काय गरज आहे उद्या पूजा करायची आणि अचानक हे काय आता मध्येच पूजेचं. तेव्हा मानिनी म्हणते की अहो ताई, घरात पहिल्यांदा आपले मुलं जरा व्यवस्थित बदला बदल झाला आहे ना मुलांमध्ये, आणि लग्नानंतर सत्यनारायण पूजा पण करायची असते. मग म्हटलं काहीतरी शुभकार्य म्हणून एखादी सत्यनारायण पूजा दोन्ही मुलांच्या जोडीने होऊन जाईल ना, आणि घरातलं वातावरण पण जरा बदलेल. तरीसुद्धा वसू म्हणते की ते ठीक आहे गं, सत्यनारायण पूजा करायची आहे ते मान्य आहे मला, पण हे लगेच उद्याच व्हायला पाहिजे असं काय आहे? गुरुजी असं का म्हणाले? त्यांना पण डाऊट येतो. तो मानिनी म्हणतात की हे बघा ताई, आपण गुरुजींच्या पुढे तर नाही बोलू शकत ना, त्यांना असं वाटतं की उद्याचा मुहूर्त चांगला आहे म्हणूनच ते कदाचित आपले आग्रह करत असतील ना, मग आपण थोडं त्यांचं ऐकलं तर काय बिघडतं. तर आता मिथुन काका म्हणतात की ताई, पण मी उद्या नाही आहे घरी, एकतर तुला माहिती नाही माझा मित्र मला किती मानतो. जसं काही लोकांचं बघ पायगुण म्हणतात ना खूप चांगला असतो, तसं माझ्या मित्राने मला असं सांगितलं की ज्यावेळेस मी मंगलाष्टकामध्ये ते काही मध्ये जो कापड असतं ना ते पकडतो ना, तेव्हा माझ्या हाताने सगळं काही चांगलं होतं, म्हणजे त्यांचा संसार आत्तापर्यंत टिकलेला आहे आणि एकही भांडण झालेलं नाही. त्यामुळे त्याची अशी इच्छा आहे की त्याच्या मुलाच्या लग्नाच्या वेळेस पण मीच अंतरपाट धरावं आणि मग माझा हातगुण तिथे लागावा, त्याचे माझे आशीर्वाद त्याला मिळावे असं त्याला वाटतंय आणि म्हणूनच मला जावं लागेल. मग माने म्हणतात की हो रे बाबा, जा तू जा, नको मला काहीतरी एक्स म्हणजे एक्सप्लेन करत जाऊ जास्त, ठीक आहे तुला नाही ना वेळ, नको उद्या नको राहूस, पण आज मला तुझी गरज आहे हं मिथून, कारण पूजेचं जे काही साहित्य लागते, सामान लागते ते सगळं तुम्हाला आणून द्यायचं आहे, समजलं ना. मग आता मिथून म्हणतो बरं ठीक आहे, तुझं एवढं तर काम मला करायलाच लागेल. आणि मग आता मिथून निघून जातो. तर दुसरीकडे आता काव्या आणि पार्थ हे मग आता काव्या आणि पार्थ तर जीवा आणि नंदिनी ह्या दोनही जोड्या हॉटेलमध्ये बसलेल्या असतात. त्यानंतर काव्या म्हणते की आज खूप दिवसांनी आपण इथे आलो आहे ना, तुम्ही मला डायरेक्ट लाँग ड्राईव्हलाच आणलं नाही, म्हणजे सकाळी तुमच्या आवडीची खिचडी मी बनवून आणली पण ती तुम्ही दुसऱ्यालाच खाऊ घातली आणि आता अचानक असं सरप्राईज, तेही असं लाँग ड्राईव्ह आणि डिनर, मला ना खूपच छान वाटतंय. मग आता ती म्हणते की आता काय आता काय वेळ झाली आहे असं ती म्हणते. तेव्हा पार्थ हा घड्याळाकडे पाहू लागतो आणि अकरा वाजून अकरा मिनटं झालेले असतात. त्याच वेळेला आता काव्या ही म्हणू लागते की तुम्ही एकदा म्हणाला होतात ना की अकरा वाजून अकरा मिनिटांना अकरा मिनिटांनी जर एखादी इच्छा एखादा विश मागितलं तर ते पूर्ण होतं, मग आता सांगा ना अकरा वाजून अकरा मिनिटं झाले आहेत, तुम्ही माझ्याकडून काय विश मागाल? तेव्हा पार्थ आता म्हणतो की डिवोर्स पेपरवर सह्या. त्यावेळेस आता काव्याला धक्का बसतो, ती रडू लागते, कारण ती विचार करते की सकाळपर्यंत यांचा मूड खराब होता आणि मला असं वाटलं की हे लाँग ड्राईव्हला घेऊन आले म्हणजे यांचा मूड ठीक झाला असेल आणि मला त्यामुळेच त्यांनी इकडे आणलेलं आहे की काय, पण यांच्या मनात अजूनही राग आहे आणि यांच्या मनात डिवोर्स घ्यायचं हे फिक्स आहे का? त्यामुळे तिला खूप वाईट वाटू लागतं की एवढं सगळं करूनसुद्धा शेवटी माझ्या नशिबात डिवोर्स घेणं हेच आहे का? त्यामुळे ती जरा घाबरते आणि रडू लागते, तिच्याकडे काहीच उत्तर नसतं. तर दुसरीकडे सेम आता जीवा आणि नंदिनीचं पण असं चालू असतं. जीवा म्हणत असतो की मला तुझ्याबद्दल खूपच भावना आहेत नंदिनी. किती दिवसानंतर आपण एकत्र आलोय ना? असं वाटतं की चार महिन्यांच्या उन्हाळ्यानंतर पाऊस पडलाय खरंच. आणि मला तुला असं एकत्र पाहून खूप आनंद झालाय. जीवा खूप खुश असतो, त्याच्या मनात खूप फिलिंग्स असतात, खूप एक्साइटमेंट असते की आज नंदिनीनेच मला डिनरसाठी जाऊयात असं म्हणाली होती, त्यामुळे आज तिला काहीतरी सांगायचं आहे. आणि त्याला पूर्णपणे असं गॅरंटी असते की ही मला प्रेमाची कबुलीच देण्यासाठी इथे घेऊन आली असेल. पण आता असं होतं की त्यांना आता तो क्षण आठवतो, कारण नंदिनी नेमकं आता घरात ते वॉच विसरलेली असते, कपल वॉच, आणि जीवाने तिला ते दिलेलं असतं, स्वतःच्या हाताने घातलेलं असतं. तर तसंच त्याच प्रकारे जेव्हा जीवा हा तयारी करत असतो, त्याचा कोट त्याला घालायला जमतच नसतं एका हाताने, त्यामुळे आता नंदिनी त्याला हेल्प करत असते, पण तिचा स्पर्श त्याला हवाहवासा वाटलेला असतो. त्यामुळे त्याच्या मनात आता कुठेतरी पॉझिटिव्ह विचार येत असतात नंदिनीबद्दल. आणि मग त्या दोघांनाही तो क्षण आठवतो की कशा प्रकारे त्या वॉचमधलं इंडिकेटर इंडिकेटरमध्ये म्हणजे रिंग वाजली होती आणि नंदिनी ही संकटात आहे हे जीवाला कळालं होतं आणि त्या वॉचमुळेच नंदिनीचा जीव त्याने वाचवलेला असतो. म्हणून आता जीवाला पण तीच गोष्ट आठवत असते की नंदिनीनेच हे कपल वॉच घेतलं आणि आम्हाला दोघांना एकमेकांपासून समोर जवळ राहता आला ह्या वॉचमुळे. आणि खूप आठवणी त्यांना जागे झालेल्या असतात की कशा प्रकारे मी जॉबला जायची तेव्हा जीवाने माझ्यासाठी नाश्ता बनवला होता आणि नंदिनीसुद्धा जीवा हा रूममध्ये असताना तिचा नाश्ता पण बनवून व्हायचा आणि ती त्याला द्यायची. सगळ्या क्षण आठवल्यानंतर आता तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. पण जीवाला कुठेतरी असं वाटत असतं की नंदिनीला खूप काही बोलायचं आहे आणि तो आता आतुर झालेला असतो. तो म्हणतो की बोला ना, तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं ना. तेव्हा त्या नंदिनी म्हणते की काय. त्याच वेळेला नेमका आता तिथे वेटर येतो आणि म्हणतो की सर मेनू कार्ड, तुम्हाला काय हवं आहे. तेव्हा आता जीवा हा नंदिनीला विचारतो की आपलं बोलणं होण्या अगोदर काहीतरी ट्रीट होऊ देऊयात, आपण आता काहीतरी ऑर्डर करूयात, मग बोला ना तुम्हाला काय हवं आहे. नंदिनी पटकन बोलून जाते की डिवोर्स. आता मात्र जीवाला धक्काच बसतो, कारण त्याच्या मनात एक एक्साइटमेंट होती की नंदिनी आज त्याला प्रेमाची कबुली देणार असेल, कारण जरी ती काही बोलत जरी नसली तरी तिच्या डोळ्यात त्याने वेगळाच एक आनंद पाहिलेला असतो की आज आम्ही डिनरला आलोय म्हणून नंदिनी खुश आहे आणि स्वतःहून तिने मला डिनरला येण्यासाठी इन्व्हाइट केलं म्हणजे हिला खरंच माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. पण आता तिनं डिवोर्स पेपरचं का म्हणाले असेल असाच विचार तो करू लागतो आणि त्याला खूप मोठं आता संकट आलेलं असतं की काय झाले, नंदिनी मला डिवोर्ससाठी आग्रह का करत आहे. नंदिनी म्हणते की हे नातं वेळेवरच तुटलेलं बरं राहील, कारण पुढे जाऊन त्यात गुंतणं आणि परत भांडण आणि मग परत दुरावा, त्यापेक्षा हेच योग्य आहे आपल्या नात्यामध्ये दुरावा आणि डिवोर्स. तर आता पार्थ म्हणू लागतो की काव्या तुमचं रडणं बंद करा अगोदर आणि माझ्यावर परत प्रेमात पडूच नका. माझ्यासाठी श्रीखंड बनवणं, माझ्या आवडी सांभाळणं, माझ्या आवडी सांभाळत ऑफिसपर्यंत खिचडी घेऊन येणं हे आता बंद करा. तुम्ही जर असंच वागत राहिलात ना तर मी तुमच्या प्रेमात पडेल आणि तुम्हाला ते तर नको आहे ना. कारण काव्याने स्वतःहून डिवोर्ससाठी पार्थला त्या क्लायंट म्हणजे त्या पार्थच्याच मित्राकडे डिवोर्ससाठी मागणी केलेली असते आणि त्यामुळेच आता पार्थला तीच गोष्ट सारखी त्याचं मन कोरत असते की काव्यालाच पार्थपासून दूर जायचं आहे, मग मी तिच्या आयुष्यात परत कशाला येऊ. म्हणूनच तो असं म्हणतो की आता परत प्रेमात पडायचंच नाही. त्यामुळे काव्याला धक्का बसतो. तिला एकतर होही म्हणता येत नाही आणि नाही तरी कसं म्हणणार याचाच ती विचार करू लागते. प्रेक्षकांनो, आता पाहूयात पुढे काय काय होणार आहे ते उद्याच्या भागात. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.